तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालू असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मित्रांनो सेमी क्रमांक मित्रांनो आदत मित्रांनो चालू आहेत त्या मित्रांनो सेमी. तर आपण सांगणार आहे मित्रांनो कोणते कोणते नंदी फायनलसाठी पात्र झालेले आहेत, तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. 1 ते 5चा निकाल आपण सांगणार आहे मित्रांनो सेमीचा. नक्की कोणते कोणते नंदी आजच्या मैदानामध्ये सेमीच मित्रांनो सेमी मित्रांनो पास करून फायनलसाठी पात्र झाले, म्हणजे फॉर्च्युनरसाठी मित्रांनो पात्र झालेले आहेत, तर तेच सांगणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर सांगायला सुरू करूया नाही कोणता नंदी आजच्या मैदानामध्ये मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे. म्हणजे सेमी क्रमांक 1मध्ये बारामतीकरांचा गोविंदा, तुम्हाला माहिती आहे चालू वर्षामध्ये टॉपमध्येच पोहतोय गोविंदा. आणि या पहा मित्रांनो यवतमाळकरांचा मित्रांनो फायर पाला गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, कारण की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आज फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेले आहेत. तर गाडी होते छोट्या ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी हाणली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र केलेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो पाहिला आता सध्या हिंद केसरी मित्रांनो आहे, म्हणजेच चालू श्रेणीमध्ये टॉपमध्येच पळतोय. म्हणजे सेमी क्रमांक 2मध्ये संतोष तोडकर यांचा साई आणि मित्रांनो पाला बाजा ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. हिंद केसरी साई मित्रांनो तुम्हाला माहितीच काय पळतोय आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर ड्रायव्हर होते अक्कू ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी हाणली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी मित्रांनो पात्र केलेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आजची पण गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तसेच सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो आदत किंग मित्रांनो सूर्या आणि ज्याबरोबर पाहिला शूटर ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण ही ड्रायव्हर मित्रांनो ही गाडी आजच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर गाडी होते मित्रांनो सोने ड्रायव्हर यांनी गाडी हाणली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र केलेली आहे. त्याच्या सेमी क्रमांक 4मध्ये मित्रांनो दोघात भाऊभावात लढत झाली. तुम्हाला माहितीच दोघं मित्रांनो एका सेमीत आले, ते नशिबाने मित्रांनो साथ दिली नाही, आज एका सेमीत आले नव्हते यायला पाहिजे, पण काही नशिबाचा खेळ आहे तुम्हाला माहिती आहे. आज मथुर 1001 आणि मित्रांनो सर्जा वेगाचा शेवट सर्जा एका सेमीत आलते मित्रांनो, काटाकी लढत झाली, पण लढतीमध्ये मित्रांनो निकाल दिला ते म्हणजेच मित्रांनो मथुर 1001. तुम्हाला माहिती आहे मुंबईचा बेताज बादशाह आपल्या सर्वांचा लाडका मथुर 1001 आणि त्याबरोबर पाहिला पुष्पराज हे गाडी मित्रांनो आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेले आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, आजच्या मित्रांनो मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेलं आहे. तर या सेमीत मित्रांनो सर्जेची हार झाली आपल्या वेगाच्या शेवट सर्जेची, पण मात्र मग ते इतकं स्पीड होतं मित्रांनो वेगळ्या शेवट सर्जाला पण आणि दोघात भाऊभावात लढत झाली, पण लढतीमध्ये निकाल घेतला ते म्हणजेच मथुरने आपल्या. तर काही नाही मित्रांनो, दोघं भाऊभावच होती. भाऊ मित्रांनो एक भावाचा पराभव झाला तर एक भावाचा मित्रांनो जीत म्हणजे हा ज्या फायनलसाठी पात्र झाला एक भाऊ. तर काही नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच हार जीत असतेच आणि आपले गाडीचा मानकरी झाला, टू व्हीलरचा मानकरी आपला वेगळा शेवट सर्जा, त्यामुळे काही नाही. तसेच गट क्रमांक 5मध्ये मित्रांनो पाहिला म्हणजे लक्ष्या आणि मित्रांनो सेमी क्रमांक 5मध्ये लक्ष्या आणि वजीर ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. आणि दोन्ही पण खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फॉर्च्युनरच्या मित्रांनो मैदानामध्ये आज फायनलसाठी पात्र झालेले आहे. तर दोन्ही पण यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचे पण खूप खूप अभिनंदन. तर तुम्हाला सांगितले मित्रांनो सेमी आदतचे म्हणजे कोणताच मित्रांनो नंदी फायनलसाठी पात्र झाले तुम्हाला सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. तवर ते मित्रांनो सर्वांना करूया बाय बाय, कारण की आता दुसऱ्याचा पण मित्रांनो तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येतो. तर चला मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.